Audio Jungle.
तर मी पोलीस आता तक्रार केलेली आहे. निकेश आल्हाट यांनी पंचवीस लाख आणि दोन फ्लॅट मागितले आहेत माझ्याकडे, मी त्यांना देऊ शकत नाही आहे, माझ्याकडे आहे नाही काही. या बिल्डिंगचे असे मला सारखे सारखे फोटो पाठवते की हे बिल्डिंग आम्ही तुमच्यावरती असं करणार तसं करणार, हा त्यांचा विषय होता. अर्ज केला होता, सिडकोला अर्ज केलेला आहे त्यांनी.
घणसोलीमध्ये बांधकाम व्यावसायिक असणारे प्रकाश पवार यांनी रिडेव्हलपमेंट घेतलेल्या इमारतीमध्ये बावीस लाख रुपये आणि दोन फ्लॅट मला द्या अशी मागणी निकेश आल्हाट यांनी केली केली असल्याबाबतची तक्रार नवी मुंबई पोलीस आयुक्तालयात केली असल्याची माहिती प्रकाश पवार यांनी पत्रकार परिषदेत दिली. घणसोली येथील तलावाशेजारी प्रकाश पवार यांच्या माध्यमातून बेकायदा बांधकाम सुरू असल्याबाबत सिडको प्रशासनाच्या माध्यमातून दोन दिवसापूर्वी तोडक कारवाई केली होती. ही कारवाई निकेश आल्हाट यांनी करायला लावली असून बावीस लाख रुपये व दोन फ्लॅटची खंडणी आपल्याकडे मागत असून आपण एवढी मोठी रक्कम देऊ शकत नाही, माझ्यावर अन्याय झाला आहे अशी माहिती त्यांनी पत्रकारांना दिली.
माझं नाव प्रकाश पवार. गेल्या जानेवारी महिन्यामध्ये रिडेव्हलपला बिल्डिंग, धोकादायक बिल्डिंग ती रिडेव्हलपसाठी आम्ही घेतली होती. त्या बिल्डिंगमध्ये मालक आणि रहिवासी यांच्याकडून आपण ती रिडेव्हलपसाठी बिल्डिंग घेतली होती. त्या बिल्डिंगचं आपण काम चालू केलं होतं. त्या बिल्डिंगच्यामध्ये काम चालू झाल्यानंतर, फुटिंग झाल्यानंतर मला निकेश आल्हाट याचा फोन आला की तुम्ही आतापर्यंत तीन कॉन्ट्रॅक्ट केलेत, मला पंचवीस लाख आणि दोन फ्लॅट हवे आहेत. तर मी म्हटलं बाबा हे काय आमचे घरं वगैरे विकून तुम्हाला पैसे द्यायचे का, आम्ही पैसे द्यायचे कुठून? नंतर निकेश आल्हाट म्हणला हे तुम्हाला द्यावं. नंतर मी निकेश आल्हाटला बोललो असं काय होणार नाही, मी पोलीस कंप्लेंट करेन, कोणालाही करा कंप्लेंटी. नंतर मी पोलीस आता तक्रार केलेली आहे. निकेश आल्हाट यांनी पंचवीस लाख आणि दोन फ्लॅट मागितले आहेत माझ्याकडे, मी त्यांना देऊ शकत नाही आहे, माझ्याकडे आहे नाही काही. तरी पण निकेश आल्हाट याची मी तक्रार केली आहे. मला मला आणि माझ्या कुटुंबाला निकेश आल्हाटकडून धोका आहे. अशा खंडणी मागणाऱ्या निकेश आल्हाटला पोलिसांनी योग्य ती कारवाई करावी अशी माझी इच्छा आहे. धन्यवाद. आपण त्या संदर्भात काहीच बोललो नव्हतो ना, आपल्याला ही माहितीच नव्हती की आपण कुणाकडे काय गेलं पाहिजे. पण आता आपल्या जीवावरती आल्यानंतर आपण काल तक्रार केली आहे, आपल्या जीवावरती आल्यानंतर तक्रार केली आहे, त्याच्या अगोदर हा विषय नव्हता. आतापर्यंत घणसोलीमध्ये मी गेले चार पाच वर्ष छोटी मोठी मी कामं करत होतो, आतापर्यंत असा विषय कधी झालाच नव्हता. तो भाड्यानं राहत होता गेले वीस वर्षे. त्या रहिवाशांनाही तुम्ही जाऊन विचारू शकता, त्या रहिवाशांची पण आपण मीटिंग घेऊ शकतो या की बाबा हा इथं राहत होता, याने काय करत होता. या रहिवाशांनाही माहिती आहे ते की हा पैसे मागतो या. याच्या अगोदर रहिवाशांनी पण त्यांच्याशी काही बोलणं केलं होतं, पण तो ऐकत नव्हता. तुम्ही मध्ये पडायचं नाही, बिल्डरना आम्ही बघून घेऊ, बिल्डर मी थोडे आहे, मी कॉन्ट्रॅक्ट सिस्टमवरती ते काम घेतो या. मला जिकडे जिकडे कारवाई होती त्या कारवाईचे फोटो मला पा पाठवत होता की की बाबा ही अशी कारवाई झाली, ह्या कारवाई झाली, अशीच तुझ्या बिल्डिंगवरती कारवाई होणार, हे काय आहे ते देणार की नाही ते बोल. बोललं मी देणार नाही, कारवाई करा, काय करायचं ते करून घ्या तुम्ही. मला हे बिल्डिंगचे फोटो पाठवतो, त्याच्यावरती तारीख पण आहे चोवीस जुलै सोळा ऑगस्ट. या बिल्डिंगचे असे मला सारखे सारखे फोटो पाठवते की हे बिल्डिंग आम्ही तुमच्यावरती असं करणार तसं करणार, हा त्यांचा विषय होता.
याबाबत निकेश आल्हाट यांच्याशी संपर्क साधला असता तो काही तांत्रिक अडचणीमुळे होऊ शकला नाही.
चर्चेचा विषय बनला आहे तो घणसोली विभाग कार्यालयाचा. यामध्ये घणसोली विभाग कार्यालय क्षेत्रामध्ये प्रकाश पवार नावाच्या व्यक्तीच्या इमारतीवर सिडको प्रशासनाच्या माध्यमातून कारवाई करण्यात आली आहे. या इमारतीची तक्रार ही स्थानिक रहिवासी किंवा सामाजिक कार्यकर्ते संबोधणाऱ्या निकेश आल्हाट नावाने नावाच्या व्यक्तीने केली असल्याचा दावा प्रकाश पवार यांनी केला आहे. निकेश आल्हाट यांनी मागील काही दिवसांपूर्वी प्रकाश पवार या नावाच्या बांधकाम व्यवसायाकडे बावीस लाख रुपये तसेच एका दोन फ्लॅटची मागणी केली होती, परंतु ही रक्कम मोठी असल्याने ते देऊ शकत नाही असं त्यांनी सांगले सांगितलं होतं. याबाबत त्यांनी अनेक वेळा वारंवार समजून देखील कोणत्याही प्रकारचे या ठिकाणी निकेश आल्हाट यांनी ऐकलं नाही असं त्यांनी सांगितलंय. त्यानंतर यांनी सिडको प्रशासनाच्या माध्यमातून दोन दिवसापूर्वी या ठिकाणी कारवाई करण्यात आली. या कारवाईचा फटका देखील बाजूच्या इमारतीला बसला असून त्यानंतर प्रकाश पवार नावाच्या बांधकाम व्यावसायिकाने नवी मुंबई पोलीस आयुक्त यांच्याकडे लेखी तक्रार करत निकेश आल्हाट नावाच्या व्यक्तीने माझ्याकडे खंडणी मागितली असल्याचं तसेच मला कारवाई केली सिडकोच्या माध्यमातून अशा ठिकाणी दावा केलाय. परंतु आज जर बघितलं एका निकेश आल्हाट नावाच्या व्यक्तीने जर सिडको प्रशासनाच्या माध्यमातून कारवाई होत असेल तर इतर बांधकामाची तक्रार करून देखील कोणत्या प्रकारची कारवाई सिडको किंवा पालिकेच्या माध्यमातून का होत नाही असा प्रश्न या ठिकाणी सर्वसामान्य नागरिक पडला आहे.